नमस्कार मित्रांनो, मी DB Patil. दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी राज्य सरकारने शिक्षक पदभरती संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. राज्य सरकारने शिक्षक पदभरती संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय घेतला आहे. आतापर्यंत पवित्र पोर्टलमार्फत होणारे शिक्षक पदभरतीचे बहुतांश कामकाज शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत पाडले जात होते. मात्र ही प्रक्रिया दीर्घकाळ चालणारी आणि अनेक टप्प्यांची असल्याने इतर शैक्षणिक धोरणांच्या अंमलबजावणीवर त्याचा परिणाम होत होता. त्यामुळे आता राज्यस्तरीय शिक्षक पदभरतीचे संपूर्ण कामकाज महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपवण्यात आले आहे. यामध्ये शिक्षक व बुद्धिमत्ता चाचणीनंतरची प्रक्रिया, स्वप्रमाणीकरण, जाहिराती आरक्षणानुसार कट ऑफ ठरवणे आणि उमेदवारांची शिफारस या सर्व बाबींचा समावेश असेल.
यामध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता.
या कामकाजावर देखरेख ठेवण्यासाठी सुकाणू समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचे अध्यक्ष आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे असतील आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्त सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. सन 2025 पासून आणि पुढील काळात पवित्र पोर्टलमार्फत होणारी राज्यस्तरीय शिक्षक पदभरती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद या समितीच्या मार्गदर्शनाखाली पार पाडणार आहे. हा शासन निर्णय 30 डिसेंबर 2025 रोजी जारी करण्यात आला असून तो शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. धन्यवाद.